श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तीन जून दोन हजार चोवीस, वार सोमवार आणि आज आलेली आहे भागवत एकादशी. प्रत्येक चंद्रमासातील शुक्ल आणि कृष्ण पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हणतात. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी भागवत एकादशीचं व्रत केलं जातं. या दिवशी उपवास करतात, विष्णुदेवांची पूजा करतात. एकादशीला ठेवलेला उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. प्रामुख्याने वारकरी संप्रदायामध्ये एकादशीचं व्रत अगदी भक्तिभावाने पाळलं जातं. यंदा कृष्ण पक्षामध्ये एकादशीचे दोन भेद आलेले आहेत. त्यानुसार काल दोन जून रोजी असलेली एकादशी अपरा एकादशी या नावाने ओळखली जाते आणि आज जी एकादशी आलेली आहे ती भागवत एकादशी या नावाने ओळखली जाते. भागवत एकादशी व्रत हे पूर्ण नियम आणि श्रद्धेने केलं जातं. या व्रताच्या प्रभावामुळे मोक्षप्राप्ती होते असं म्हणतात. भागवत एकादशीला केलेल्या व्रतामुळे अश्वमेध यज्ञ, घोर तपस्या, तीर्थस्नान आणि दान या सर्वांपासून मिळणाऱ्या पुण्यापेक्षाही जास्त पुण्य मिळते असं म्हणतात. एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू, देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी नांदते. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती होते. भक्तांवर श्रीहरी विष्णूंची कृपा कायम राहते, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होते. एकादशीचं व्रत केल्याने मनुष्याला ब्रह्महत्या, निंदा आणि दुष्ट आत्म्यांसारख्या सर्व पापांपासून मुक्ती मिळते. एकादशीचे व्रत केल्याने मानसिक शांती मिळते. धार्मिक श्रद्धेनुसार गंगा नदीच्या तीरावर पितरांना पिंडदान अर्पण केल्यानंतर कुंभ किंवा बद्रीनाथमध्ये केदारनाथला जाऊन सूर्यग्रहणाच्या वेळी सोन्याचे दान केल्याने जे फळ मिळते तेच फळ भागवत एकादशीच्या उपवासानेही प्राप्त होते. पितरांचा आशीर्वाद लाभतो आणि प्रखरातील प्रखर पितृदोष जो आहे तो संपूर्णपणे नष्ट होतो. पण प्रत्येकालाच हे व्रत करणं, उपवास करणं शक्य होत नाही. त्यासाठीच घरामध्ये काही सेवा व उपाय करूनही तुम्ही या एकादशी या व्रताचं संपूर्ण फळ मिळवू शकता. असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज सोमवारी आलेल्या भागवत एकादशीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. याचं कारण म्हणजे बऱ्याचदा आपल्या हातून कळत नकळतपणे अशा काही चुका होतात ज्याची आपल्याला जाणीवही नसते आणि काही आपले प्रारब्ध असतात जे आपल्याला भोगावेच लागतात. प्रारब्धाव्यतिरिक्त काही दोष आपल्याला असतील, जसं की घरामध्ये असलेली नकारात्मकता, घरामध्ये असलेले वास्तुदोष किंवा आपल्याला असलेले पितृदोष, याचा त्रास आपल्याला होतो आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही. खूप कष्ट करून, मेहनत करूनही घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो फार काळ टिकत नाही. या न त्या कारणाने घराबाहेर पैसा निघून जातो आणि महिन्याअखेरीस आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता असते. यासोबतच आपल्या घरामध्ये आजारपणं वाढलेली असतात. एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि आजारपणामध्ये घरात आलेला पैसा जो आहे तो निघून जातो.
आपली जी बरीचशी महत्त्वाची कामं असतात ती अडकून पडलेली असतात. आपल्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. खूप वर्ष लग्नाला झाल्यानंतरही अनेक दाम्पत्यांना संतानप्राप्ती होत नाही. तर यासारख्या समस्या ज्या आहेत ते घरामध्ये असलेल्या नकारात्मकतेमुळे किंवा तुम्हाला असलेल्या दोषामुळे असू शकतात. तर ह्या सर्व दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठीचा पर्याय म्हणजे एकादशी व्रत हे आहे. एकादशी व्रताच्या प्रभावामुळे सगळ्या समस्या संपूर्णपणे नष्ट होऊ शकतात. भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो आणि पितृदोषापासूनही तुम्हाला मुक्ती मिळू शकते. पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल किंवा वास्तुदोषापासून मुक्तता हवी असेल तर अनेक खर्चिक सेवा सांगितल्या जातात आणि प्रत्येकालाच ह्या सेवा करणं शक्य होत नाही. त्यामुळे काही विशिष्ट तिथींना, शुभ तिथींना घरामध्ये साधे सोपे उपाय करूनही घरामध्ये असलेले दोष, तुम्हाला असलेले दोष तुम्ही संपूर्णपणे नष्ट करू शकता आणि घरामध्ये सुख समृद्धीला आकर्षित करू शकता. तर आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ. दिवे लागण्याची वेळ ही संध्याकाळी साडेसहा ते साडेसातची असते, पण त्या वेळेमध्ये तुम्हाला वेळ नसेल तर साडेसहापासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. त्यासाठी देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची. आज एकादशी ही तिथी असल्याने तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तिथे देखील धूप अगरबत्ती वगैरे लावून घ्यायची आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं लागणार आहे. मातीचं भांडं नसेल तर पंती घेतली तरीही चालेल. मातीचं भांडं असेल किंवा पंती तुम्ही जे काही घेतलं असेल त्याखाली तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, कारण हे भांडं गरम होऊ शकतं, त्यामुळे ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. या मातीच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी तुम्हाला अखंड अक्षदा ज्या असतात त्या टाकायच्या आहेत. ह्या अक्षदा किंवा तांदूळ जे आहेत ते तुटलेले फुटलेले नसावेत किंवा इतर उपायासाठी वापरलेले नसावेत. चांगले पाहून हे तांदूळ तुम्हाला खाली टाकायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर जो आहे तो सकारात्मक ऊर्जेचा संचार घरामध्ये वाढवतो. भीमसेनी कापराचे अनेक लाभ आपल्या घराला होत असतात, म्हणूनच भीमसेनी कापूरच घरामध्ये जाळावा. पण आता भीमसेनी कापूर तुमच्या घरात नसेल तर साधा कापूर तुम्ही जाळला तरीही चालेल. त्यासाठी तुम्हाला सात साध्या कापराच्या वड्या लागणार आहेत, कारण भीमसेनी कापरामध्ये साध्या कापरापेक्षा नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही जास्त असते. म्हणून भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत. आता त्या तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये तांदळावरती ठेवायच्या. त्यावरती एक चमचा तुम्हाला तूप टाकायचं आहे. हे तूप हे गाईचं असेल तर उत्तमच आहे, नसेल तर म्हशीचं वापरलं तरीही चालेल. त्यावरती तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. तूप टाकल्यामुळे कापूर जो आहे तो बराच वेळ प्रज्वलित राहतो, म्हणून हे तूप तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला तीन अखंड वेलची, ज्याला आपण वेलदोडे म्हणतो, ते घ्यायचे आहेत आणि दोन अखंड फूल असलेल्या लवंगा आपल्याला लागणार आहेत. तर या दोन्हीही वस्तू आपल्याला कापुरावरती ठेवायच्या आहेत. त्यासोबतच एका वाटीमध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ किंवा पिवळी मोहरी घ्यायची आहे.
याचं कारण म्हणजे आपल्याला असलेले दोष किंवा आपल्या घरात जे दोष आहेत त्याचा त्रास आपल्या संपूर्ण कुटुंबाला होत आहे, तो संपूर्णपणे नष्ट व्हावा यासाठी जर आपल्याकडे काळे तीळ नसतील तर पिवळी मोहरी घेऊ शकता किंवा तुम्ही काळे तीळ दोन्हीपैकी एक वस्तू तुम्हाला घ्यायची आहे. आणि आपल्या कुटुंबामध्ये जेवढे सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्यावरून चिमूट चिमूटभर काळे तीळ किंवा पिवळी मोहरी जी आहे ती सात सात वेळा उतरून घ्यायची आहे. एकच वस्तू प्रत्येकावरून उतरून घ्यायची नाही. पहिल्या व्यक्तीवरून ज्यावेळेस तुम्ही पिवळी मोहरी किंवा काळे तीळ उतरून घेतलेले आहेत त्यानंतरनं ते तीळ तुम्हाला एका प्लेटमध्ये जमा करायचे आहेत. असं करत करत घरामध्ये जेवढे सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्यांवरून वेगवेगळे तीळ किंवा पिवळी मोहरी जी आहे ती उतरून घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये जमा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आणि घराकडे तोंड करून आपल्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हे काळे तीळ जे आहेत ते सात वेळा उतरून घ्यायचे आहेत आणि ती प्लेट जी आहे ज्यामध्ये आपण सगळे तीळ जमा केलेले आहेत ती प्लेट आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर ठेवायची आहे. त्यानंतर आपण जो मातीच्या भांड्यामध्ये कापूर, दोन वेलदोडे आणि लवंग ठेवलेले आहेत ते सर्व प्रज्वलित करायचं आहे. आज एकादशी तिथी असल्याने तुम्हाला हा उपाय करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या घराच्या खिडक्या आणि दारं थोड्या वेळासाठी उघडी करायची आहेत आणि मातीचं भांडं त्यानंतर तिथून उचलायचं आणि देवघरावरून हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवत असताना म मंत्रजप करत राहायचं आहे. फक्त टॉयलेट आणि बाथरूममध्ये आपण हे मातीचं भांडं फिरवायचं नाही. घरामध्ये जेवढ्या रूम आहेत तेवढ्या रूममध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं. जिथे आपली तुळस ठेवलेली असते तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळायचं आणि त्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर हे मातीचं भांडं ठेवायचं आहे. आणि ज्या प्लेटमध्ये आपण सगळे काळे तीळ जमा केले होते ते तीळ देखील आपल्याला या मातीच्या भांड्यामध्ये शेवटी टाकून द्यायचे आहेत, जेणेकरून जी ही नकारात्मकता किंवा जेही दोष आपल्या घराला लागलेले आहेत, आपल्याला आहेत, ते संपूर्णपणे जळून जातील आणि ते घराच्या बाहेर निघून जातील. आता ते मातीचं भांडं परत तुम्हाला घरात आणायचं नाही. सगळ्या वस्तू जळून जाईपर्यंत ते मातीचं भांडं तुम्हाला तिथेच उंबरठ्याबाहेर ठेवायचं आहे. आणि ज्या वेळेस त्यामध्ये असलेल्या वस्तू ज्या आहेत त्या संपूर्णपणे जळून जातील, त्यामध्ये जी रक्षा तयार होईल त्या रक्षेचं तुम्हाला काय करायचं बघा, यामध्ये सगळी नकारात्मकता उतरलेली आहे, त्यामुळे ती रक्षा जी आहे अशा ठिकाणी टाकायची आहे जिथून ती कोणाच्याही पायाकडून ओलांडली जाणार नाही. मग तुम्ही या रक्षेमध्ये थोडंसं पाणी टाका आणि ती जी रक्षा आहे ती एखाद्या झाडाच्या खोडाला तुम्हाला घालायची आहे. या उपायामुळे तुम्हाला असलेले सर्व दोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या अडचणी, नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.